स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत रेल्वे स्थानकात वडापाव विक्रेत्याच्या वडापावमध्ये साबणाचा तुकडा आढळल्यानं एकच खळबळ उडाली. दरम्यान जाब विचारण्यासाठी गेलेल्या तक्रारदार महिलेला स्टॉल धारकानंच उडवाउडवीची भाषा केली. दरम्यान या महिलेची दखल घेत कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनचे सचिव प्रभाकर गंगावणे यांनी रेल्वे प्रशासनाच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवर तक्रार करताच याची रेल्वे विभागानं तात्काळ दखल घेतली. 1 एप्रिल रोजी मुंबई ते कर्जत प्रवास करणाऱ्या खोपोली येथील महिला रशिदा घोरी आणि त्यांच्या 2 मुलांनी खाल्लेल्या वडापावमध्ये डिटर्जंटयुक्त फेस तोंडात आल्यानं ही गंभीर बाब समोर आली. कर्जत रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 2 वरील VK Jain tea स्टॉलवरून महिला घोरी यांनी आपल्या मुलांसाठी वडापाव खरेदी केला होता. वडापाव खाल्ल्यानं सुरुवातीला मुलांच्या तोंडाला फेस आला आणि नंतर पोटात मळमळ होताच घोरी यांनी आपल्या मुलांच्या वडापावची पाहणी केली असता त्यात साबणाचा तुकडा सापडून आला. मात्र तक्रारदार महिलेनं याबाबत स्टॉल धारकास जाब विचारला असता यावर स्टॉल धारकानं महिलेसोबत हुज्जत घातली. पुढे महिलेनं कर्जत स्टेशन उपप्रबंधक कार्यालयात VK Jain tea stall धारकांच्या विरोधात तक्रार देत असताना खाद्यपदार्थ विक्रेत्या धारकाची येथेही मुजोरी दिसून आली होती.
बनाने वाला घर चला गया वो तो ठीक है, लेकिन ये मतलब ये तबीयत गड़बड़ हो सकता है, किसी को कुछ भी हो सकता है.
मेरे बच्चे को मालूम है सर, उल्टी के ऐसा हुआ, मैंने उसको बिठा के लाई.
नहीं, मैं बोला माफ कर दे, मैं नींबू पानी पिलाता, मैं सोडा देता है अभी.
नींबू पानी के मुझे 30 रुपए का जब उसको वड़ा दे, देखो एक सेकंड, मैं उसको 30 रुपए का वड़ा पाव खिला सकती हूँ तो क्या 20 रुपए का नींबू पानी नहीं पिला सकती हूँ मैं?
ताई नहीं, ताई सॉरी बोला. अरे ताई, पण तुम वड़ा पाव लिया, वड़ा पाव लिया हमारे सामने इधर खाया भी नहीं, उधर गई उधर खाया.
अगर मेरे बच्चे को कुछ नुकसान हुआ, मेरे बच्चे को नुकसान हुआ तो कुछ, अरे तो तुम्हारे उधर से लिया हुआ है, उधर किधर में गया?
हाँ, हमारे इधर से लिया गया उधर बाद में आए.
दरम्यान याची दखल घेत कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनचे सचिव प्रभाकर गंगावणे यांनी सदर गंभीर प्रकाराबाबत रेल्वे प्रशासनाच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवर तक्रार करून VK Jain tea stall धारकांच्या बेजबाबदारपणाची चौकशी करून सदर स्टॉल धारकाचा खाद्यपदार्थ विक्री परवाना कायमस्वरूपी रद्द करावा अशी तक्रार केली होती. अखेर मध्य रेल्वे प्रशासनानं तातडीनं सदर गंभीर घटनेची दखल घेत व्ही. के. जैन टी स्टॉल धारकाचा परवाना रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर मध्य रेल्वे प्रशासनाचे कमर्शियल इन्स्पेक्टर शिरीष कांबळे आणि कर्जत रेल्वे स्थानक प्रबंधक प्रभास कुमार लाल यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार व्ही. के. जैन टी स्टॉलचे शटर पुढील सूचना मिळेपर्यंत बंद केलंय. मध्य रेल्वे प्रशासनानं सदर गंभीर घटनेची दखल घेत त्वरित कारवाई केल्यानं रेल्वे प्रवाशांनी यावर समाधान व्यक्त केलंय. एकूणच रेल्वे प्रवाशांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या रेल्वे स्थानकातील सर्व बेजबाबदार खाद्यपदार्थ विक्रेत्या स्टॉल धारकांची तपासणी करण्यात यावी अशी मागणी कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनकडून करण्यात आली आहे. तर दुसऱ्या बाजूला बाहेरील खाद्यपदार्थ विक्रेते यांच्याबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असताना खाद्य आणि सार्वजनिक वितरण प्रशासन खातं नक्की काय काम करते असा प्रश्न उपस्थित केला जातोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.